तरकाराचे पप्पा
श्रावणातला सोमवार आणि ही वाढायला लागलेली आहे. काय काय रे, हां शे शेवग्या शेंगा आहे त्या, शेवग्या शेंगा, मुळा.
शेवग्याची शेंग.
आज काय भाजीचा बेत नाही केलेला वाटतंय.
कसल्या भाजीचा? आहे की भाजी हो का?
शेपूची शेपूची भाजी. हां भाजी आणली बघा कसली तरी.
कसली का होईना पण भाजी आहे की. मी आणली रानातनं.
रानातली भाजी आहेच काहीतरी, पात्राची भाजी आहे वाटतं सोमवार सोडण्यासाठी.
पात्र्याची आहे, पात्र्याची.
श्रावणातलं सोमवार आहे तर बायकोनं केलं ते. मी पण धरला ह्या वर्षी, इकडं बी धरलाय.
धरलाय म्हणजे नशिबानं धरलाय की, तसा कुठला वेट धरायला.
हां नशिबानं तीच बायको वैतागती माझ्यावर लगेच नाव का पहिल्यांदा.
पहिल्यांदा धरलाय श्रावण म्हणावं लागेल असं.
म्हणजे श्रावणातलं सोमवार धरतो मी, म्हणजे माझे फक्त आषाढी कार आषाढी एकादस आणि डायरेक्ट शिवरात्रीच असते वर्षातनं,
हा शिवरात्री, हा विषय
हा,
तेवढे दोनच असतंय
संपला,
आधी मध्ये
आपल्याकडे.
दोनच.
धरायचं ही नसतंय धरा.
<laughs> आधीमध्ये काय नव्हतं माझं,
मग
आम्ही धरतच नाही कधी.
पण यंदा आलंय.
आज स्पेशल बघा महादेवाचा प्रसाद भेटलाय माहिती का?
हा आणि हां मी कामावनं येता येता कोणी कोणी स्टेटस माझा बैल असेल, त्यांनी त्या स्टेटसमध्ये बैल असेल, आपण त्या महादेवाच्या मंदिरात गेलो येताना निमगावला कॉर्नरला, तर तिथं आपल्याला प्रसाद मिळाला.
हो का?
तर एक नंबर झालं, म्हणजे सगळीकडंच पावाय चालू झालं.
महादेवाचा.
आणि बायकोला सोमवारचं गॅसची टाकी पण मिळाली, महत्त्वाचं.
कसलं भारी दिवस आहे आज.
हां कटकट केली ती तीन चार पाच दिवस झालं, पण आता काय नेमकं सोमवारचं टाकी तिला मिळाली, मग सगळीकडं घडून आलेलं आहे चांगलं असं वाटतंय मला.
चांगला आलंय, चांगलं आहे. आज मला महादेव पावला. आज पाटाला गेलतो माहिती का?
तिला महादेव पा पा हां पाठाचं आपण वेळापूरला पण गेलो थोडंसं,
तीन वाजता गेली होती मी,
हा,
त्यामुळं थोडंसं जरा काहीतरी
चालत नव्हती गेली, गाडी घेऊन.
काय काय असं आपण गेलो ना आपण.
झालंय जा. आणि इकडं जरा गरम गरम हो भजी पण आणले, ते वातावरण तर झालंय पाऊस आला कोणाकोणा.
भजी वातावरण
आज ताट घेतलं
तर असं तुम्ही पण सोमवार सोडा, आम्ही पण आता सोमवार सोडतोय.
मग तीच ताट धुवून.
आय नीट बस इकडं, हां हां इकडं बसा चला.
हो, होय होय, बस की बाबा. उरका की, अरे भुका लागले त्या.
मी काय वर का भुका लागल्या त्या आईला पण, म्हणजे झाली तयारी लवकरच.
बाबा
मी पण गावातून लवकर आलोय त्यामुळं तर म्हणलं
झालंय हा, लवकर आलंय म्हणजे होतच नव्हता. गॅसची टाकी आणत होता ना, स्वयंपाकच नव्हता आज.
हां मग मी पाठ जेवलो असतो आज, हां नाहीतर नसतो पण
मग आता मी काय करू, त्याला इलाज नाही त्याला.
आम्ही हॉटेलला गेलो असतो जेवायला.
जेवलो गावातनं जेवणार असतो कुठनं कुठनं तरी जेवाय. बरं असू द्या चला. तर मित्रांनो हो का कसं क तुमच्याकडचं पण असंच जेवा, आम्ही पण आता असंच जेवतोय आपलं थोडं थोडं स्वस्त स्वस्त आपलं. हो का हे खीर मिळाली, कुठं आहे खीर? हां इकडं आहे खीर. खीर मुळा भाजी मस्तपैकी असा श्रावणातला बेत आपला व्हेज बेत आहे चांगला.
खीर मस्त असं मुळा भाजी.
तर चला जेवा, आम्ही पण आता घेतो जेवायला.
कुणाला?
बायको जेवायचं का?
ए थांब की. हा, जेवायचं तर काय मला भुका लागली की आता.
बर बर चला.
भुका म्हणजे काय एवढ्या भुका लागल्या नाही त्या, पण
हां आता तीन तीन चार टायमचे किलो दीड किलो शाबू संपवले, तुम्हाला कशाला
नॉर्मल.
दीड किलो अर्धा किलो तर सुद्धा मी आणत नव्हता की व.
बोकाला? हां मग तेच की, मग तुम्ही हाणलंय शाबू बिबू खाताय.
होय, चपातीच राहिली ठेवायची मेन म्हणजे.
बरं आता खाऊ का आता?
हां घ्या चला आपलं घ्या, आय घे जेवायला चला.
हा,
मेन म्हणजे पाक चपातीच राहिली ठेवायची.
बर घ्या चपाती. हां वाढायचं राहिलं बघा महत्वाचं काय नाही, नुसती ताटं ठेवली आणि त्याला चपातीच नाही हो.
चपातीच नाही.
आता काय रसा पित बसावं का भजी संग?
चपातीच नाही,
नाही नाही, तसं कसं व, असं केलं
हां बरं चला.
भजी बुडवून खावा त्याच्यात.
एवढं हे म्हणल्यावर.
हां तर चला
आमची रेसिपी कशी वाटली?
या सोमवार सोडायला आमचं
आम्ही तर आता
सोडायला सोम
सोमवारचं जेवण कसं
सोमवार सोडतोय बघा.
म्हटलं. हां सोमवार सोमवार कसं वाटतंय सांगा.
वाटलं आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
आई कसं वाटतंय जेवण, चांगलं वाटलं?
हा, आता मस्त पैकी हे बघ बेत झालाय आज काय
बेत झालेला आहे. हां सोमवार सोडायचा.
सगळी भाजी भेटली लय दिवसात कामाला गेली रानातली भाजी बिजी आणली, शेवग्या शेंगा आणल्या.
हां. हां, बायको आज कामाला गेली. बायकून देवा लावला आज. कामाला जा.
देवा लावला म्हणजे मला काय येत नाही समजू नका, येतं मला काम करायला.
बरं, आता तर कामाला हा काम करा येते. बायको गेली पर असू द्या, चला जेवूया आपण सगळ्यांनी मिळून. तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवा.
धरे पोरा चल.
चला, श्रावणातल्या सोमवारच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आणि जेवा जेवा करा सुरुवात.
हाय बाय, चला.
कशा कशा चला.